नमस्कार, Swara Bhise यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला
चिकनची झणझणीत अशी रस्सा भाजी करून दाखवणार आहे.
चला तर आपण रेसिपीला मी ना आज तुम्हाला चिकनची रस्सा भाजी करून दाखवणार आहे. तर चला तर आपण बघू काय काय मी साहित्य घेतलेलं आहे. आता आपण chicken शिजायला घालणार आहे, त्याच्या अगोदर मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. इथं धना पावडर घेतलेली आहे, chicken मसाला घेतलेला आहे, हळद आणि मोठं मीठ, इथं थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि खोबरं घेतलंय, हे बारीक करणार आहे. अशा पद्धतीने आपण जर मटण शिजायला chicken शिजायला घातलं तर ते लहान मुलांनाही खायला छान लागतं आणि त्याची चव पण छान लागते. अगोदर मी काय करते, ह्याला मीठ हळद हे लावून ठेवते आणि मोठं मीठ घातलं ना त्याला जास्त पाणी सुटतं आणि त्याची चव पण वेगळी लागते. असं छान असं मिक्स करून घ्यायचं. दहा पंधरा मिनिटाकरता असं ठेवून द्यायचं छान मिक्स करून. हे बघा, आता आपण असं पंधरा मिनिटं झाकून ठेवून देऊ. आता हे बघा, आता पंधरा मिनिट झालेत, आपण बघूया. मी आता झाकण काढते आणि आपलं हे पण मी बारीक केलेलं आहे, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. चला आपण chicken शिजायला घालू आता. नाही, असं तेल ओतलं की असं ते थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे chicken दुसरीकडे असं चिकटत नाही पातेल्याला कुठं. आता तेल गरम झाले, मी हा मसाला काढला बारीक केलेला हे टाकून घेते. हा मसाला असा थोडासा भाजला की ह्यात chicken घालून घ्यायचं. यात आपण खोबरं, लसूण, कोथिंबीर याचं वाटण, आणखी धना पावडर, chicken मसाला. आता आपण झाकून ठेवूया.
आता मी झाकून ठेवले आणि एक ग्लास भरून पाणी ओतणार आहे. आता आपण एकदा चेक करून बघूया की आपल्या चिकनला पाणी सुटलंय का नाही. हे बघा, असं पाणी सुटायला लागले ह्याला. एकदा छान असं हलवून घ्यायचं. वास तर इतका मस्त सुटलाय ना ह्याचा, खूपच छान वास येतो. तुम्ही एकदा असं नक्की माझ्या पद्धतीने करून बघा. आता आपण परत झाकून ठेवूया, ह्याला आणखी पाणी सुटल. हे बघा किती छान आता पाणी सुटले चिकनला. हे बघा, मी अजून पाणी नाही ओतलेलं, पण किती छान पाणी सुटले. ह्या पाण्यातच त्याला अजून शिजवून द्यायचं जरा वेळ. त्याला सुटलेलं जे पाणी असतं ना, त्यात जितका वेळ आपण chicken शिजवून घेऊ ना तितकं खायला ते छान लागतं, त्याची चव वेगळीच लागते. आणखी आपण त्याच्यावर असे झाकण ठेवू पाण्याचं. हे बघा, असं छान असं पाणी सुटले. आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. आता परत आपण ह्याच्यात पाणी ओतून घेऊया. जेवढी आपल्याला र मिठाचा रस्सा पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. गरम करून थोडं थोडं पाणी ओतत राहायचं. chicken शिजतंय तोपर्यंत मी आहे ना इथं मसाल्याची तयारी केली आपल्या वाटणाची. हे बघा, आता मी हे लसूण घेतलेलं आहे, थोडंसं आलं, दोन कांदे भाजून घेतलेत, खोबरं भाजून घेतले आणि कोथिंबीर. आता मी आधी मी मिक्सरला बारीक करून घेते, तोपर्यंत आपलं chicken पण शिजते. हो का, असा एवढा दाटसर झालेला आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही, असा दाटसर झालेला आहे छान. आता आपण थोड्या वेळ शिजून देऊया. हे शिजत आलेलं आहे, थोड्या वेळ आणखी पाच मिनिट शिजलं की आपलं आपलं chicken शिजून तयार होतंय. आता मी काय केले, आपलं chicken शिजले मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता आपण ह्या कढईत याचा मसाला भाजून घेणार आहोत. दोन चमचे घरगुती मसाला टाकणार आहे.
मसाला टाकल्यानंतर मी आता हे सगळं वाटण त्यात घालणार आहे. आपण जे वाट मसाला वाटलेला आहे तो मसाला मी सगळ्या ह्यात घालून घेणार आहे. आता ह्या मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. त्याला सारखं हलवत राहायचं आणि छान असं तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं. आता तेल सुटेपर्यंत मसाला छान भाजून घेतला का नाही आपण, ह्यात कुठल्याही प्रकारची मिरची पावडर वगैरे तरीची पावडर टाकायची गरज पडत नाही. आपला घरगुती मसाल्यानेच बघा किती छान तरी येते. असं तेल सुटायला लागले. आपला मसाला लागू नये, छान भाजावा ह्यासाठी मी काय करते, चिकनमधलं ते आळणी पाणी आहे ना ते थोडंसं ह्यात घालून घेते. म्हणजे काय होतं आणखी छान भाजला जातो, खाली लागत नाही मसाला कसला. चिकनचं आपलं पाणी ना आळणी पाणी तेच त्यात थोडंसं घालायचं. बघा मसाल्यात मी फक्त घरगुती मसाला टाकलेला आहे तरी त्याला कलर किती छान आलेला आहे आणि मसाल्याला तेल पण छान सुटायला लागले. आता मी काय करते, चिकनच्या रस्स्यातली जिथनं आपलं आळणी पाणी ना हेच थोड्यात घालून घेते. आणि हा मसाला आपण ना आता चिकनमध्ये घालून घेऊया. आता हा मसाला आहे ना आपण तयार केलेला, आपण ह्यात सगळं टाकू. बघा लगेच आपल्या भाजीला किती छान तरी आली. वेगळा मसाला काही वापरायची गरज नाही. मी फक्त आणि फक्त याला घरगुतीच मसाला वापरलेला आहे. तुम्हाला एकदम साध्या पद्धतीने भाजी करून दाखवलेली आहे. एकदम साध्या पद्धतीने ही चिकनचा रस्सा करून दाखवलेला आहे मी. आता चवीनुसार आपलं मीठ अगोदर आपण घातलेलं आहे, पण आपल्या किती लागते अंदाज घेऊन त्यात मीठ घालून घ्यायचं. फक्त फक्त दहा मिनिट ह्याला छान उकळी येऊन द्यायची बारीक गॅसवर.
आणि आपल्या चिकनचा रस्सा तयार होतोय लगेच. चिकनचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. आता आपण ह्याच्यावर फक्त आणि फक्त कोथिंबीर अशी एकदा थोडीशी टाकून या टाकून घेऊया. करू का? अशा प्रकारे आपला चिकनचा रस्सा खायला तयार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.